फक्त आणि फक्त दिसणारी समोरची एवढी मोठी आवाढव्य गाय आणि फक्त आणि फक्त तीही 25,000त, 25,000त. काय तर हो मित्र हो, खरं आहे, 25,000मध्ये मी तुम्हाला ही गाय देणार आहे. कारण की सध्या पाय आपल्या फार्मची सुरुवात केलेली आहे, आपला फार्म बांधण्याची सुरुवात केलेली आहे. आपण शेड परत नवीन एक शेड बांधणार आहोत, त्या कारणास्तव आपण जनावरं कमी करणार आहोत. आणि असे तुम्हाला आता मी जनावरं भरपूर स्वस्त आणि भरपूर असे व्यवस्थित देणार आहे, एकदम कमी दरामध्ये अशा जनावरं तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्र, ही गाय तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, एवढी मोठी आवाढव्य गाय, माझ्या छातीच्या लेवलची गाय असणारी ही, जवळपास हिचं वेट 3 क्विंटलच्या जवळपास असणार. तर ही गाय आपण तुम्हाला फक्त आणि फक्त 25,000ला देऊ केलेली आहे. कारण की आपल्या शेडचं काम हे तुम्ही बघू शकता, ते खडक भरणं चालू आहे सध्याला. इकडं या साईडला आपला एक नवीन शेड होणार आहे, ते चालू आहे. आणि ह्या कारणास्तव आपण हे जे बाकीचे जनावरं आहेत या जनावरांमधून एक एक जनावर कमी करणार आहोत, कारण की आपले बाहेरून येणारे जे जनावरं असतात त्यांनाही जागा सध्या पाय अपुरी पडत आहेत. हे जे असे गज आहेत हे गज राहून आपण यांना बांधण्याचे प्रयत्न करतोय, कारण की सध्या शेडचे भरण्याची आणि शेडची निर्मिती करणार आहोत. त्या कारणास्तव आपल्याला हे जागा अपुरी पडत आहे, त्या कारणास्तव आपण हे गाई विक्री काढलेले आहेत. तर मित्र हो, ही गाय तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, ही 7 महिन्याची गाभण तपासून देण्यात येईल आणि हिला एका टायमाला जवळपास म्हणजे एकाच टायमाला दूध चालू आहे. संध्याकाळच्या टायमाला हिनं 4-4 लिटर दूध देते आणि 7 महिन्याची तपासून गाभण ही गाय तुम्हाला फक्त आणि फक्त 25,000ला कुठंच मिळणार नाही. फक्त आपल्या शेडवर, आपल्या गोठ्यात, आपल्याच फार्मला भेटणार आहे. दुसरीकडे तुम्ही जर दुनिया फिरले तरी एवढ्या स्वस्त दरामध्ये तुम्हाला अशी गाय कुठंच मिळणार नाही. तुम्ही गाय बघू शकता, हीच गाय दटल्यानंतर याच गायची प्राईस जवळपास 80 ते 90 हजार रुपये मार्केटला होणार आहे. ही गाय फक्त आपण जागा अपुरी पडते सध्या उन्हाळ्याच्या इतके तप्त उन्हाळा तपलेला आहे, तुम्ही माझ्या मागं बघू शकता. हे बघा, एवढा भयानक उन्हाळा तपलेला आहे. आपल्याला सध्या पाय बांधायला फार्मला जागा नाही आहे. आपण पहिला जे आपला फार्म हाऊस होता ते त्याच्यातला शेड मोडलेला आहे, नवीन शेडची निर्मिती करतो आहे. त्या कारणास्तव आपण हे जनावरं विक्रीला काढलेले आहेत. तर हे जनावरच नाही तर अशा अनेक जनावरं मी तुमच्यासाठी आता एकदम स्वस्त दरामध्ये घेऊन येणार आहे मित्र, कारण की आपल्याला शेडचं काम भरपूर जोरात करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला मी भरपूर चांगल्या अशा म्हणजे भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या गायी मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. भरपूर गायी तुम्हाला मी देणार आहे आणि ह्यापैकी जर जे दिसत आहेत याच्यापैकी सुद्धा गायीची डील मी करणार आहे. तर मित्र, ही गाय जर तुम्हाला हवी असेल, जिथूनही तुम्ही कुठूनही कॉन्टॅक्ट कराल तर तिथपर्यंतची होम डिलिव्हरी तुमच्या घरापर्यंत घरपोच गाय आपल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचवली जाईल. तर मित्र, ही गायची किंमत फक्त 25,000 रुपये, एका टायमाला 4 लिटर दूध, 7 महिन्याची गाभण अशी जनावर तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये न मिळणार. हे जनावर आपण फक्त आपल्या फार्मला, आपल्या गोठ्याला आपण आणू शकतो. बाकी कोणाची हिंमत नाही आहे मित्र हो की ते घेऊन येईल. आपण असे जनावरं तुमच्यासाठी नवनवीन आणणार आहेत. तर हे जनावर जर तुम्हाला तुमच्या गोठ्यात न्यायचं असेल तर आत्ताच मला कॉल करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर मित्र हो, आत्ताच लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा नवीन प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि जसाच आपला फार्म चालू झाला त्यानंतर मी तुमच्यासाठी नवनवीन जनावरं घेऊन येणार आहे, एकापेक्षा एक, जे आला मार्केटमध्ये तोड नसणार आहे मित्र हो, असे जनावरं आणणार आहे. त्या कारणास्तवच आपण फार्म बांधायला काढलेला आहे. आणि जे आपल्याला बरसातीमध्ये जे आपण डील थांबवायचो, जे आपण सेल थांबवायचो, ते आता कधीच थांबणार नाही. म्हणजे 24ही महिने आपल्याकडं तुम्हाला जनावरं उपलब्ध मिळतील. तर त्या कारणास्तव आपण फार्म बांधायला सुरुवात केलेली आहे, कारण की कस्टमर भरपूर वाढलेले आहेत आणि त्या कस्टमरच्या वाढत्या मागण्या आपण पूर्ण करण्यासाठी अशा जनावरं नवनवीन घेऊन येत आहोत. तर मित्र हो, जर हे तुम्हाला जनावर पाहिजे असेल, हे तर तुम्हाला तुमच्या गोठ्यात न्यायचं असेल तर आताच मला संपर्क करा. माझा डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा मित्र हो. धन्यवाद.